अजितदादांचं अपघाती निधन झालं, राज्यावर शोककळा पसरलेली आहे, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया व्यक्त करतात आपण?
आज सकाळी सकाळीच आमचे एक सहकारी मित्र पत्रकारांचा फोन आला की असं असं अजितदादाचं अपघाती निधन झालेलं आहे. म्हणजे खरोखरच ज्यावेळेस मुंडे साहेबाचं अपघाती निधन झालं होतं, सकाळी सकाळीच म्हणजे दिवसाच्या सुरुवातीलाच दुःखद बातमी समजली होती. त्याच पद्धतीने आज अजितदादाची सकाळी सकाळीच बातमी मनाला सुन्न करणारी आहे. महाराष्ट्राबरोबरच आपल्या बीड जिल्ह्याचे ते पालकमंत्री होते, त्यामुळं ही विकासाची जी पाकळी आहे ती कधीही भरून न निघणारी आहे. आमच्या सिरसाळा या ठिकाणी सर्व पक्षीय व व्यापाऱ्याच्या वतीनं सर्व व्यापाऱ्यांनी मनानेच कडकडीत असं बंद ठेवलेलं आहे की हा दिवस एक काळा दिवस म्हणायला काही हरकत नाही समजा. खूप दुःखद घटना घडलेली आहे. अजितदादा हे मेणाहूनही मऊ आणि व्रजापेक्षाही कठीण असं व्यक्तिमत्व होते. एक शिस्तबद्ध नेता कसा असावा तर अजितदादाकडे बघून पाहायला मिळतं. ज्यावेळेस कार्यकर्ते त्यांच्याकडं सत्काराला जायचे तर ते साधी कॅरी बॅग जरी त्यांना दिसली तर ते लगेच स्वतःहून म्हणजे उचलून ठेवायचे. इतका शिस्तप्रिय असा नेता होता.
आज सकाळी अजितदादांच्या अपघाती निधनाची बातमी ऐकली आणि मन अगदी सुन्न झालं. आजचा दिवस हा महाराष्ट्रासाठीच नाही तर देशासाठी एक काळा दिवस म्हणलं तरी हरकत नाही. कारण राजकारणात आणि समाजकारणात ज्यांना स्वतःच्या कामाच्या जीवावर दादा ही पदवी कमवली असा दादा माणूस आज आपल्यात सोडून गेलेला आहे. दादाविषयी बोलण्यासारखं भरपूर आहे. आज जसं की एखादा घराचा प्रत्येकाला असं वाटतं की जसं स्वतःच्या घरचा एखादा सदस्य गेला आहे, इतकं दुःख आज प्रत्येक माणसाला वाटायले. त्यामुळं आज महाराष्ट्र एकदम हळहळ व्यक्त होईल. दादा हे एक असं व्यक्तिमत्व होतं की सर्व जाती धर्माला समान सोबत घेऊन चालणारं व्यक्तिमत्व होतं. आणि काम कसं करायचं, सकाळपासून संध्याकाळपर्यंत लोकांसाठी कसं झटायचं हे जर कुणाकडून शिकायचं असेल तर दादांकडून शिकायचं. आणि कधीच पदाचा मोह आणि जनतेच्या सेवेसाठी सर्व आयुष्य अर्पण केलेला हा माणूस आज आपल्यातून निघून गेला आहे आणि ही एक खूपच आज खेदाची गोष्ट आहे. आणि सर्व महाराष्ट्रासोबत आपला परळी मतदारसंघ एक धनुभाऊ धनंजय मुंडे साहेबांचे अतिशय धनुभाऊ हे दादांचे लाडके होते. आणि दादा म्हणजे एक परळीचे आमचे धनुभाऊला आम्ही जेवढं मानतो, मुंडे साहेबांना जेवढं मानतो तेवढंच आम्ही अजितदादांसोबत आमचा आज लढा तयार झालेला होता. आणि असे दादा आमच्यापासून जवळून निघून गेलेले आहेत, त्याचं आम्हाला खूप दुःख वाटते.
त्यांच्याकडे बघून आपण एक बीड जिल्ह्याचा कुठंतरी विकास होईल या दृष्टिकोनाकडे पाहत असताना त्यांचं बी अपघाती निधन झालं आणि आपला बीड जिल्हा परत पोरका झाला. त्यांच्यानंतर अजितदादा पवार साहेब यांनी बीडचं पालकमंत्री स्वीकारलं आणि आपल्याला वाटलं आता कुठंतरी बीड जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राचा खरंच विकास होणार आहे. त्या विकासाच्या दृष्टीनं त्या दादाकडे पाहत होतं, पण ते आपल्याला खरंच मनाला लागणारी गोष्ट आहे आणि महाराष्ट्रातून हे आपलं लाडकं नेतृत्व, कर्तृत्व हे आपल्याला सोडून गेलंय, ह्याचं खूप मनापासून दुःख वाटतंय.